सो ते खाली होते, मी वर होतो. मी आपला बिंदास झालं, सीन शूट झालं की आपलं असं बसायचं. ती यायची समोर, उमेश जरा पाय जरा सांभाळून बस जरा. पण प्रॉपर जसे नाटकांना आपण तालमी करतो, वर्कशॉप्स करतो, तसं सिनेमाला मी ये रे रे पैसा 1च्या वेळेला पहिल्यांदा केली.
वर्कशॉप.
म्हणजे शूटिंग करत होतो तेव्हाही आम्हाला माहित नव्हतं की धर्मा प्रोडक्शन सारखं बॅनर ह्या आपल्या सिनेमाला लागणार आहे.
बरोबर.
की संजय जाधवची फिल्म ही थिएटरमध्ये बघण्याचीच फिल्म असते.
नमस्कार Mitramhane Limelite सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता, आपल्यासोबत आहे Umesh Kamat. उमेशचा नवीन सिनेमा येतोय ये रे रे पैसा 3. तर म्हणजे खूप खूप अभिनंदन, एका सिनेमाचे तिसरा भाग आहे.
Thank you.
ट्रेलरमध्येच असं म्हणजे एकदम स्त्री भूमिकेमध्ये वगैरे <laughs> दिसतंय.
<laughs>
म्हणजे ॲक्च्युली अवघड आहे असं ॲक्सेप्ट करणं, म्हणजे एखाद्या अभिनेत्याने, म्हणजे काय आहे नेमकं आणि काय काय वेगळं बघायला मिळेल आता?
खरं सांगू का, म्हणजे मलाही माहीत नव्हतं जेव्हा मी फिल्म स्वीकारली तेव्हा मला असं काही करायचं आहे. कारण संजय दादाची फिल्म म्हटल्यानंतर ना एवढी खात्री असते की काहीतरी छान बघायला, म्हणजे जे आपण लहानपणापासून फिल्मचं ग्लॅमर बघत आलो आहोत ना, मोठ्या पडद्यावरती मोठं सगळं असतं, ग्रँजर असतं, फाईट्स असतात, गाणी छान असतात, कॉस्ट्युम्स छान असतात, स्लो मोशनचे शॉर्ट्स असतात, टेक्निकली खूप चांगली फिल्म असते.
हां,
त्यामुळे आपल्याला तर तशा दादाच्या फिल्म्स असतात हे माहिती आहे संजय जाधवच्या. सो जेव्हा त्यांनी विचारलं तेव्हा त्याची फिल्म पहिल्यांदा म्हणजे नाही म्हणण्याचा प्रश्नच येत नाही, कारण काहीतरी चांगलं करायला मिळणार हा एक विश्वास असतो, काहीतरी चांगलं पाहायला मिळेल लोकांनाही आणि आपल्याला लोकांना पडद्यावर पाहायला छान वाटेल ह्याची खात्री असते, म्हणून म्हटलं करूया. आणि जेव्हा स्क्रिप्ट वाचली तेव्हा मला कळलं हे की अरे च्या, हे असे वेगवेगळे म्हणजे स्त्री वेशातले पण भूमिका आहे त्याच्यात, म्हणजे ते पण करायचं आहे, त्यातले पण 2-3 वेगवेगळ्या अशा ते आता फिल्म बघितल्यानंतर लोकांना कळेलच.
हे आहेत.
सो मला असं सुरुवातीला भीती वाटली, म्हटलं अरे बापरे, हे मी आत्तापर्यंत कधीच केलं नाही, तर कसं काय जमेल.
हां, केलं.
पण ना तेवढा त्याच्यावर विश्वास आहे की तो इतकं छान एस्थेटिकली शूट करतो की त्याच्यात कुठे चुकीचं काही दिसणार नाही याची खात्री असते, वाईट दिसणार नाही, चुकीचं दिसणार नाही. त्यामुळे त्या विश्वासाने मी फिल्म स्वीकारली.
हाय, मी आदित्य. ओळखलं?
शान कुल की मान कुल की छान.
बरोबर आहे ना, माझ्या नावावर अजून 100 करोडचा सिनेमा नाही लागलाय ना, पण आता लागेल. खूप मजा आली मला हे सगळं काम करायला. अर्थात ही सगळी टीमच, कॉस्ट्युमसाठी सोनिया होती, सो तिने सुद्धा चांगला सपोर्ट केला. सो मी तिला म्हटलं बाबा मी पहिल्यांदा करतोय, सगळं नीट सांभाळून घे काय असेल. पण सगळ्यांनीच खूप छान सांभाळून घेतलं, त्यामुळे झालं.
पण सुरुवातीला एक अशी भीती होती का, अरे हे वेगळं दिसलं तर एक, आणि कॉन्फिडन्स कसा आला?
खरं सांगू का, भीती होती, डेफिनेटली भीती होती, कसं दिसेल काय दिसेल वगैरे. पण पहिली कॉस्ट्युम ट्रायल झाली आणि पहिल्यांदा मी ते सगळं परिधान केलं. आधी 2-3 कपड्यांमध्ये लुक्स होते, म्हणजे एक साडीचा लुक होता, पण त्याच्या आधी ना एक वन पीसचा लुक होता, <laughs> एक फ्रॉकचा लुक होता, असे एक 3 लुक्स होते.
बरं.
त्या ट्राय करायला सांगितले होते की हे 3 लुक्स मला बघायचे आहेत आणि मग आपण ठरवूया काय त्यातलं फायनल करायचं आहे. सो मी जेव्हा पहिल्यांदा तो फ्रॉकचा आधी हे केला आणि त्याच्यानंतर ते हील्स वगैरे घालून सगळ्यांचं आमचं वर्कशॉप चालू होतं. सो सगळ्यांची रिहर्सल चालू होती आणि मध्ये आम्ही कॉस्ट्युम ट्रायल्स करत होतो. सो ते वर्कशॉप एक सीन बिन वाचून आता चला कॉस्ट्युम ट्रायल, मग उमेशच्या लुकचं ते ट्रायल करायचं, विग आणि हे सगळं. सो मी ते केलं आणि मी जसं बघत बसलो, मग मेकअपचा माझा सौरभ कापडे मेकअपमन, सो त्यांनी तयार केलं मला, लॅशेस लावल्या, लिपस्टिक लावलं, मुलीचा सगळा मेकअप केला, आम्ही हेअरचा विग असतो तो घातला, कॉस्ट्युम घातले आणि मी बाहेर आलो. तर मी अजिबात मी बघितलं जरा पहिल्यांदा असं झालं माझं, बाहेर आल्यानंतर तेजस्विनीची पहिली रिॲक्शन जी मी पाहिली तिथे मला कॉन्फिडन्स आला.
अच्छा, काय होती?
तिने ज्या पद्धतीने वाव कमाल दिसतेस, दिसतोयस, <laughs> हॉट असे खूप शब्द वापरले जे सगळे मी नाही आता इथे घेऊ शकत. आणि तिच्या चेहऱ्यावर मला जो आनंद दिसला की छान दिसतंय सगळं, आणि मग मला कॉन्फिडन्स आला. मग सगळेच तिथे होते वर्कशॉपमध्ये, सगळ्यांनी मग सजेशन्स दिले, हे बघूया, हे करूया, हे कमी करूया, हे जास्त करूया. संजय दादांनी सांगितलं हे. मग त्याच्यानंतर साडी फायनल झाली की नाही, एका ह्याला साडी आणि दुसऱ्या ह्याला आपण फ्रॉक ठेवूया, असे दोन तीन गेटअप्स आहेत त्याच्यात.
ओके.
सो कशाला काय ठेवायचं हे तिथे फायनल झालं आणि केलं.
अच्छा.
सो मग माझं टेन्शन गेलं निघून. सो पहिली रिॲक्शन मिळाल्यानंतर मग आम्ही काम करत होतो. नंतर फक्त मला बसताना जपायला लागायचं. जेव्हा मी भूमिकेतनं सीनमधनं बाहेर यायचो तेव्हा मी ज्या पद्धतीने बसायचो की ती सोनिया समोर माझ्या यायची, उमेश जरा नीट बस खाली.
<laughs>
आणि आम्ही स्टेजवर होतो ना, स्टेजवर परफॉर्मन्स चालू होते, म्हणजे सीन शूट होत होता आणि खाली ऑडियन्स मध्ये आर्टिस्ट आपले होते. सो ते खाली होते, मी वर होतो. मी आपला बिंदास झालं, सीन शूट झालं की आपलं असं बसायचं. ती यायची समोर, उमेश जरा पाय जरा सांभाळून बस जरा. तर मी म्हणाला सॉरी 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 असं करत मी, पण याच्यात तीनदा चारदा तिने येऊन मला सावरलेलं आहे.
ओके. एक तर ठरलं कधी की अरे हा 3 सिनेमे Ye Re Ye Re Paisa 3 तिसरा भाग करूया आणि तेही ओजी सगळ्या स्टारकास्टला घेऊन करूया, म्हणजे हे सगळं कसं जमून आलं?
ते सगळं दादानी जमवलं असं मला वाटतं, संजय दादानी. आधी मी नव्हतो करणार करणार असं चाललं होतं, पण दादानी, सिद्धार्थनी, म्हणजे आमची मैत्री ही एकला तयार, तेवढी बॉन्डिंग, म्हणजे आम्ही ओळखत होतो एकमेकांना, पण एकपासून आमचं बॉन्डिंग इतकं छान झालं. सो 3ला त्यांनी स्क्रिप्ट लिहिल्यानंतर त्यांनी सांगितले तुला करायचे, तर माझं असं होय नाही होय नाही, डामाडोल होतं तारखांचं आणि या सगळ्याच गोष्टीमुळे. पण शेवटी त्यांनी मला खूप कन्व्हिन्स केलं. ते म्हणाले आपण सगळं ॲडजस्ट करूया, सगळं करूया, पण आपण ही फिल्म करूया. मी म्हटलं ठीक आहे. मी त्याच्या शब्दाखातर ही करायची मी ठरवली. आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा स्क्रिप्ट वाचन केलं तेव्हा तर मी उडालोच, कारण संजय दादा टेक्निकली इतका साऊंड आहे, इतकं एक तर तो DOP आहे आणि तरी त्याचा सिनेमाचा खूप चांगला अभ्यास आहे. त्यामुळे ना तो मला असं वाटतं त्याच्या तुम्ही आधीच्या फिल्मसुद्धा जर पाहिल्यात ना तर ते म्हणजे चेकमेटसारखी फिल्म असेल, रिंगा रिंगासारखी फिल्म असेल, यांना थोड्या काळाच्या आधीच त्यांनी केलेल्या सिनेमे असे सिनेमे आम्हाला वाटतात. टेक्निकली ज्या पद्धतीने त्यांनी सिनेमा शूट केला आहे, स्क्रीन प्ले ज्या पद्धतीने तो बांधला आहे त्या सगळ्या सिनेमांचं. सो ही जेव्हा फिल्म ऐकली तेव्हा वेड लागलं की बापरे, हे काहीतरी वेगळंच आहे, कमाल आहे, पण हे खूप कन्फ्युजिंग पण आहे. असं आम्ही त्याला सांगितलं की हे कळेल ना, हे इतकं नॉन लिनियर तू केलं आहे. सो आम्ही पहिल्यांदा वाचल्यानंतर आम्ही झॅप्ट होतो आणि झालं की अरे बापरे, काहीतरी कमाल आहे, धमाल आहे, पण हे खूप असं कॉम्प्लिकेटेड पण आहे. मग त्या प्रोसेसमध्ये अजून त्याचं काय सोपं करता येईल, कसं येईल, मग प्रेक्षकांपर्यंत कसं पोचेल, त्यांना कसं कळेल. पण जे काही त्यांनी नॉन लिनियर पद्धतीने, म्हणजे अगदी ढोबळ याच्यात सांगायचं झालं तर पहिला शॉट समजा क्लोजचाच लागलेला आहे आणि मी चार वाक्य म्हणतो आहे आणि कट्टू दुसरा लागलाय, पण एक 8-10 सीन्स नंतर पुढची चार वाक्य येतात ज्याच्यात पहिल्या सीनमध्ये जी चार वाक्य म्हटले त्याचं त्याचं कनेक्शन असतं.
ओके.
मग तुम्ही परत पहिल्या सीनपासून ती फिल्म चालू होते. सो it is, मी हे खूप ढोबळपणे सांगतोय, अर्थात वरवर हे सांगतोय, त्याचे डिटेल्स जेव्हा सिनेमा पाहतील तेव्हा लोक कळतील, लोकांना कळेलच. पण मी अजून फिल्म पाहिलेली नाही आहे, मी डबिंग केलं आहे तेवढंच माझं मी फिल्म पाहिले, कारण मी थोडा असा नर्व्हस असतो फिल्म रिलीज होईपर्यंत.
बर.
माझं असं असतं की लोकांनी आधी बघू दे, लोकांनी अप्रिशिएट करू दे, मग मी फिल्म बघीन.
अच्छा.
सो मे बी मी प्रीमियरलाच फिल्म बघीन किंवा प्रीमियर नंतर जर शो असेल तेव्हा मी फिल्म बघीन. 5 करोड, 5 करोड,
5 करोड,
5 करोड.
5 5 5 5.
5. एक मिनिट, ही चीटिंग आहे.
किंवा माझ्या घरचे जे मंडळी आहेत ना त्यांनी आधी फिल्म बघावी असं माझं म्हणणं आहे. त्यांची रिॲक्शन मला कळली की मग मी फिल्म बघेन.
ते आदित्य ह्याचं कॅरेक्टर आहे ना, ते म्हणजे एकच्या वेळेस करताना असं वाटलं होतं का की अरे हा सिनेमा म्हणजे एवढा लोकांना आवडेल, ह्याचा तिसरा भाग येईल, किंवा त्या कॅरेक्टरबद्दल ओव्हरऑल म्हणजे ह्याच्यात काय अजून वेगळं आहे?
अजिबात अजिबात
आणि काही गोष्टी असतात ना की त्याच ठेवणं गरजेचं असतं, काही डायलॉग्स म्हणा किंवा जे काही प्रेक्षकांना आवडलेलं असतं.
अजिबात वाटलं नव्हतं जेव्हा पहिला भाग केला तेव्हा ह्याचे असे काही भाग होतील पुढे, सिक्वल्स होतील म्हणून.
पण पहिल्यांदा सुद्धा ना मी डोळे झाकून त्याच्यावर विश्वास ठेवून तू म्हणशील ते करीन. मी दिग्दर्शकाला सरेंडर होणारा नट आहे. मी माझं स्वतःचं जाणं फक्त इनपुट्स देणं त्यांनी विचारल्यानंतर किंवा मला जेव्हा वाटेल तेव्हा, पण अदरवाईज मला असं वाटतं की प्रत्येक सिनेमाचं सगळ्यात जास्त जर काही माहिती असेल कोणाला तर ते दिग्दर्शकाला माहिती असतं. तो सगळ्या प्रोसेसमध्ये, सगळ्या कॅरेक्टरच्या प्रोसेसमध्ये, ओव्हरऑल फिल्मच्या प्रोसेसमध्ये तो जास्त असतो. त्यामुळे त्याच्या दृष्टिकोनातनं फिल्म पोहोचणं जास्त गरजेचं आहे. डेफिनेटली तो जेव्हा तुम्हाला म्हणतो की हा इथे मला असं असं काही तुम्हाला सुचतंय तर तुम्ही सांगा, इम्प्रोवाइज करायचं असेल काय, तर डेफिनेटली इनपुट्स देतो. दादा तसं ओपन आहे, संजय जाधव, की तुम्हाला जे वाटतंय तेही तुम्ही ॲड करा, आपण त्याच्यासाठी वर्कशॉप करू. सो पहिली आली तेव्हा हे सगळी प्रोसेस ना नवीन होती माझ्यासाठी. म्हणजे फिल्मचं वर्कशॉप होणं, मी पहिली माझी फिल्म केली होती समर एक संघर्ष, तेव्हा मी त्याची रिहर्सल केली होती, कारण ते पोलिओ झालेल्या मुलाचा मी रोल केला होता. ती फार फिल्म प्रदर्शित झाली नाही किंवा काय, पण तेव्हा मी आधी प्रॉपर त्याची बॉडी लँग्वेज आणि हे सगळं शिकलो होतो, त्याची प्रॅक्टिस केली होती. त्याच्यासाठी काही दिवस आधी रिहर्सल्स केल्या होत्या. पण त्यानंतर कुठल्या फिल्मच्या वर्कशॉप असं झालं नाही. रिडिंग्स होतात, वाचनं होतात, ड्रेस ट्रायल्स होतात, पण प्रॉपर जसे नाटकांना आपण तालमी करतो, वर्कशॉप्स करतो, तसं सिनेमाला मी ये रे रे पैसा 1च्या वेळेला पहिल्यांदा केलं.
वर्कशॉप.
आणि मग मला ती प्रोसेसच खूप इंटरेस्टिंग वाटली, आवडली. त्यामुळे ना काय होतं, तुम्हाला जे काही प्रश्न पडत असतात ते तुम्ही आधी क्लिअर करता, त्यामुळे तुम्ही जास्त कॅरेक्टरच्या जवळ जाऊ शकता. तुम्ही ते कॅरेक्टर अंगवळलं.
म्हणजे सिनेमावर कसा फरक पडतो त्या त्या गोष्टीचा?
सगळ्यात महत्त्वाचा फरक पडतो जेव्हा सेटवरती शूटिंगला कलाकार येतात ना, तेव्हा त्यांना त्यांचे कॅरेक्टर्स माहिती असतात, प्रश्न सगळे विचारून झालेले असतात, त्यामुळे सेटवरचा वेळ असतो ना तो वाचतो, त्यामुळे शूटिंग जास्त होतं.
बरोबर.
पण हा सिनेमा असा होता की तरी आम्ही प्रश्न विचारतच होतो <laughs> सेटवरती, आणि तो दादा सगळं आम्हाला प्रत्येक सीन शूट होण्याची जेव्हा तयारी चालू व्हायची तेव्हा आधी तो सगळं समजावून झालं. पण तेव्हा कसं होतं, आम्ही इतके दिवस त्याच्या बरोबर असल्यामुळे ना ते पटकन समजून जायचं की अच्छा ह्या सीनच्या आधी हे झालंय का, ती पूर्ण स्टोरी तो समजवायचा. सो ये रे रे पैसा 1ची इतकी प्रोसेस इंटरेस्टिंग वाटली होती, त्यामुळे 3ला आम्हाला अजून मजा आली की अरे तेच सगळं करायचं आहे परत. सो ह्या वेळेला पण त्यांनी वर्कशॉप घेतलं. सिक्वेल म्हटल्यानंतर कुठेतरी काहीतरी रिझेम्बलन्स असायला हवा, म्हणून फक्त 1 आणि 3 याच्यामधले कॅरेक्टर्स त्यांनी नावं तीच ठेवली आहेत.
ओके.
मग काही जणांची प्रोफेशन्स बदलली आहेत, म्हणजे सिद्धार्थचं बदललंय, तो आधी वेगळं त्याचं प्रोफेशन होतं, आत्ता वेगळं आहे.
बर. हां.
तर पण माझं, मी स्ट्रगल ॲक्टर होतो 1 मध्ये, तसाच मी ह्याच्यातही आहे.
तसाच आहे. ओके.
इथे अजून तिथे मी वेगवेगळे आवाज काढायचो वेगवेगळ्या ॲक्टर्सचे आणि कलाकार म्हणून स्वतःला विकायचो. इथे मी वाक्य विसरतो आणि सगळा ओंफस करत असतो, म्हणजे वाट लागत असते सगळी प्रोजेक्टची, मला काढून टाकण्यात असतं सगळीकडनं.
आणि तरी मला वाटत असतं मी सॉलिडच ऍक्टर आहे, ह्यांचं चुकतंय सगळं.
काय भारी नेम आहे अण्णा तुमचा. गोट्या दे नाही तर बिस्किट दे, गोळ्या दे नाहीतर बिस्किट दे, असं म्हणा ना अण्णा.
त्यामुळे हे कॅरेक्टर आत्ता आहे आणि त्याच्यात आता मी गोष्ट नाही सांगत, पण त्याच्यातच तो स्त्री पात्र पण करत असतो.
ओके.
त्याच्यामुळे मग जेव्हा हे पैशांचा सगळा गोंधळ होतो तेव्हा तो कसा त्याच्यात फसत जातो आणि काय काय प्रॉब्लेम्स होतात आणि मग कशी पळापळ त्यांची होते. सो तिथेही पळापळ होती हिऱ्यांसाठी, इथे 5 करोडसाठी पळापळ आहे. पण त्यामुळे ते इतकं इंटरेस्टिंग सगळी कॅरेक्टर्स बांधली गेली आहेत. आता नवीन कॅरेक्टर्स काही इन झालेली आहेत. सो आदित्य स्ट्रगलर ॲक्टर एकमध्ये होता, आताही आहे, फक्त त्याच्यात अजून काही पैलू ॲड झाले आहेत, अजून काही गोष्टी ॲड झाल्या आहेत.
ओके.
सो जसं आपण म्हणतो जसं सिक्वेलला असायला हवं, रिझेम्बलन्स पण असायला हवा की अजिबात एक वेगळाच आणि तीनचं काहीतरी संबंधच नाही असंही नाही.
हां.
कॅरेक्टर्स सिमिलर आहेत पण अजून ॲडिशनल काही गोष्टी आहेत. सो एक पाऊल वर जायला पाहिजे. तसं माझ्या मते एक ये रे पैसा 3ला 3 पावलं पुढे गेलेलो.
त्यावर दुर्री डाव होतो जेव्हा येते तिर्री, बोला ये रे ये रे पैसा तिर्री.
म्हणजे वाव कुठल्या ह्याच्यात मिळाला जास्त काम, म्हणजे काम करायला एक ऍक्टर म्हणून का?
वाव दोन्हीकडे मिळालं, लोकांना वाव वाटलं पाहिजे एवढंच महत्वाचं आहे.
अच्छा. <laughs> तुम्ही सगळेजण 8 वर्षांनी परत येत, म्हणजे मध्ये भेट होत असतीलच, पण 8 वर्षांनी परत एकदा भेटलात तर प्रत्येकामध्ये काय काय अपग्रेडेशन जाणवले?
अपग्रेड सगळेच जण होत असतो आपण, व्यक्ती म्हणून पण होतच असतो.
हो.
त्यामुळे मला असं वाटतंय एक मध्ये व्यक्ती म्हणून मी ह्या सगळ्यांबरोबर पहिल्यांदा काम करत होतो. मी सिद्धार्थ बरोबर सिनेमात पहिल्यांदा काम करत होतो, तेजस्विनी बरोबर पहिल्यांदा काम करत होतो, नार्वेकरांबरोबर पहिल्यांदा काम करत होतो, आदित्य आपलं आनंद आणि ह्यांच्याबरोबर मी आधी काम केलं होतं. पण माझ्यासाठी तेव्हा ही सगळी नवीन टीम होती आणि मी पहिल्यांदा काम करत होतो. त्यात असा जॉनर तो माझ्यासाठी ते सगळं नवीन होतं, पण तिथेच आमचं बॉन्ड तयार झाला असं मला वाटतं. सो 1 मध्ये आणि 3 मध्ये हाच फरक आहे की तेव्हा आम्ही एकमेकांबरोबर काम न केलेले, ओळखीचे असलेले, पण कामासाठी भुकेले असे आम्ही ते सगळे होतो आणि तेव्हा त्या टीम स्पिरिटमध्ये ते एक झालं.
<laughs>
आणि 3 मध्ये आता एकमेकांचे अगदी घट्ट मित्र, चांगले मित्र, त्यात नवीन अजून ऍड झालेली कॅरेक्टर्स, त्यामुळे एक्सपिरियन्स होता. पण तेव्हा पहिल्याच वर्कशॉपच्या स्पीचमध्ये दादांनी हे सांगितलं होतं की आपण काही 8 वर्षांनी भेटतो आहोत, मला आपण जेवढे रॉ तेव्हा होतो तो जो इनोसन्स होता तोच मला आत्ता हवाय. सो आत्ता मधल्या काळात तुम्ही जे काही काम करून आलात ते सगळं बाजूला ठेवा, बाहेर ठेवा.
ओके.
तुम्ही अनेक कामं करून थोडे बेटर पोझिशनला आला असाल, पण ते सगळं बाजूला ठेवा आणि इथे आपण एक नव्याने नवीन असल्यासारखंच एकत्र काम करून आपण हा सिनेमा तितक्याच इनोसंटली विनोद करत आपण हा कम्प्लीट करू.
धर्मा प्रोडक्शनचं नाव आहे या सिनेमाला. म्हणजे जेव्हा एखाद्या मोठ्या हिंदी प्रोडक्शनचं नाव येतं Marathi सिनेमाला तर त्याचं वेटेज वाढतं का, किंवा म्हणजे प्रेक्षकांचा किंवा ओव्हरऑल इंडस्ट्रीमध्ये त्याचा एक अप्रोच बदलतो का की त्या सिनेमाकडे बघण्याचा?
मला तू सांग, मला तुझ्याकडनं ऐकायचं, जेव्हा तुला पहिल्यांदा याचा टीजर कळला आणि जेव्हा असं आलं की धर्मा प्रोडक्शन प्रेझेंट्स होते, तर तुझी पहिली रिॲक्शन काय होती?
वेगळं असेल काहीतरी, हिंदी एक सिनेमा हे लावतोय म्हणल्यावर.
सो माझ्या मते हेच सगळ्यांची रिॲक्शन की याच्या धर्मा प्रोडक्शन्स करताय. काय आहे, प्रत्येक प्रोडक्शन हाऊसचं म्हणा किंवा कुठल्याही माणसाचं म्हणा, त्यांनी आतापर्यंत काम केलेल्या गोष्टींचं गुडविल त्यांच्याबरोबर असतं. सो धर्मा प्रोडक्शनचं एक गुडविल आहे की त्यांनी हिंदीमध्ये ज्या पद्धतीच्या फिल्म्स केलेल्या आहेत त्या लोकांनी आवडलेल्या आहेत, त्या एक ग्लॅमरस फिल्म्स ते करत आलेले आहेत आणि लोकांनी ते डोक्यावर घेतलेले आहेत. सो कुठेतरी जेव्हा आपल्या सिनेमाला असं प्रोडक्शनचं गुडविल लागतं तेव्हा कुठेतरी एक विश्वास निर्माण होतो की अच्छा, मग ही पण फिल्म त्यांनी का बॅक केली आहे, कारण त्यांनाही त्याच्यात काहीतरी पोटेन्शियल दिसलं आहे, ग्लॅमर दिसलं आहे आणि त्यांना वाटतं आहे Marathi सिनेमाला हे करावं. सो आपसुकच ना ते गुडविल त्याला जॉईन होतं आणि त्यामुळे आपल्याला छान वाटतं. म्हणजे आम्हालाही माहीत नव्हतं, आम्ही जेव्हा सिनेमा करायचा म्हणजे शूटिंग करत होतो तेव्हाही आम्हाला माहीत नव्हतं की धर्मा प्रोडक्शन सारखं बॅनर ह्या आपल्या सिनेमाला लागणार आहे.
बरोबर.
सो आमच्यासाठी सुद्धा ती सुखावणारी गोष्ट होती आणि तीच माझ्या ते प्रेक्षकांसाठी असते. आपण आत्ता म्हणजे फॉर एक्झाम्पल जेव्हा आता सॉन्ग लॉन्चला किंवा ट्रेलर लॉन्चला जेव्हा मोठ्या मोठ्या व्यक्ती येतात ते आपल्याला का बरं वाटतं, कारण त्यांना कुठेतरी विश्वास असतो किंवा ते आल्यानंतर आपल्या आपसुकच आपल्याला बरं वाटतं. म्हणजे सलमान खान आले होते, रोहित शेट्टी आले होते, राजसाहेब आले होते, हे कुठेतरी आपल्याला छान वाटतं, बरं वाटतं. एक चांगली मोठी लोकं जेव्हा आपल्या पॉझिटिव्हली आपल्याला आशीर्वाद द्यायला येतात, ब्लेस म्हणजे विशेस द्यायला येतात, तर छान वाटतं. सो मला असं वाटतं की एक चांगलं काय म्हणते कोलॅबरेशन हे होऊ शकतं धर्मा प्रोडक्शन्स जेव्हा आपल्या Marathi सिनेमाला प्रेझेंट करत आहे म्हटल्यानंतर.
तुमचं कॅरेक्टर सोडून, आदित्य हे सोडून कुठलं कॅरेक्टर जास्त आवडलं की अरे ह्याच्यात मी कदाचित हे करू शकलो असतो? <laughs>
<laughs> खरं सांगू तर मला कुठलंही कॅरेक्टर करायला आवडेल. सगळेच इंटरेस्टिंग कॅरेक्टर्स आहेत. म्हणजे सनीचं कॅरेक्टर पण काय आहे, ती प्रत्येक आपापली पर्सनॅलिटी घेऊन येतं. सो सनी जो आहे तो सिद्धार्थनीच तयार केलेला आहे, त्यांनी त्याच्या पर्सनॅलिटीनी, त्याच्या अभिनय कौशल्याने त्यांनी केलेला सनी आहे. मी केला सनी तर मला आवडेलच करायला, पण मी माझ्या स्टाईलनी सनी करीन, मी सिद्धार्थसारखा सनी नाही करणार. तसंच अण्णा नार्वेकर जेव्हा करतात त्यांचं कमाल टायमिंग आहे, तो इतका कमालीचा किंग आहे टायमिंगचा, त्यामुळे ते बोलणार तेव्हा ते अण्णा त्यांच्याच पद्धतीने करणार. पण मी जर अण्णा करायचं म्हटलं तर मी माझ्या स्टाईलने करीन. सो पण ह्या सिनेमातली प्रत्येक कॅरेक्टर्सना सगळीच इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे आता नव्याने जॉईन झाले जयवंत वाडकर असू देत, वनिता खरात असू देत, नागेश भोसले सर असू देत, ह्या सगळ्यांनी काही ना काहीतरी त्यांचे इनपुट्स आणि त्यांची पर्सनॅलिटी ह्याच्यात आणलेली आहे. सो माझे सगळीच आहेत. आता विशाखा सुभेदार यांचं पण कॅरेक्टर कमाल आहे. सो लेंथ मॅटर करत नाही माझ्या मते. तुम्ही कॅरेक्टर्समध्ये काय इनपुट देता तुमचे तुमचे, त्यातनं ते कॅरेक्टर्स कशी खुलत जातात.
म्हणजे आधीचे जे कॅरेक्टर्स होते ना, म्हणजे वन असा एक होता की म्हणजे फसवणूक म्हणा किंवा हे म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी खूप विनोदी पद्धतीने बांधल्या गेल्या होत्या. तर आपल्या आयुष्यात सुद्धा आपण असं कधीतरी सामोरं जातोच खऱ्या <laughs> पद्धतीने. तर म्हणजे त्याचा उपयोग या विनोदी स्टाईलने होण्यासाठी कधी झाला का, किंवा आयुष्यात असं कधी झालं का?
नाही, खरं तर फसवेगिरी वगैरे मी केलेली नाही, त्यामुळे अजून नाही का.
तुमच्या बाबतीत झालंय असं?
ह्या सिच्युएशन सिनेमातच आहेत, सिनेमातल्याच आहेत आणि सिनेमातल्याच राहू देत.
असं नाही <laughs>
खऱ्या आयुष्यात अशा सिच्युएशन घडू नयेत.
म्हणजे त्या लेवलला नाही, पण बाबा एक असं होतं ना की एक तरी अनुभव येतो आपल्याला की अरे ठीक आहे.
<laughs> नाही ग, फसवा फसवी थोडीफार होते.
हां.
आता आता कुठे सगळं खरं खरं सांगायचं आता <laughs> स्क्रीनवरती.
<laughs>
कलाकार म्हणून अनेकदा आम्हालाही अनेकदा पैशांसाठी फसवलेलं आहे. आता कुठे सगळं सांगत बसा, उगाच कशाला निगेटिव्ह गोष्टी. मला निगेटिव्ह गोष्टी सांगायला आवडत नाहीत, मला पॉझिटिव्ह गोष्टी सांगायला आवडतात. सो फसवल्या, पण माझ्यामते आपण त्यातनं धडा घेतो आणि आपण पुढे त्याच्यापेक्षा तशी परत आपली फसवणूक होणार नाही याची काळजी घेतो. पण हा सिनेमा तसा नाही आहे, हा जेन्युअनली नाही फसवत, हा इनोसंटली फसवतो. सो तसं इनोसंटली मला कोणी फसवलं तर मला काय हसायलाच येईल त्याच्यावर सुद्धा, की अरे आपल्याला कळतंय की ह्याला फसवायचं आहे पण ह्याला फसवता येत नाही. सो मी हसतच घेईन ते.
एक शेवटचा प्रश्न की एक अशी कुठली ॲड ऑन गोष्ट आहे की म्हणजे ये रे रे पैसामध्ये एक मध्ये नव्हती की याच्यामध्ये आहे की म्हणून हा सिनेमा फक्त सिनेमागृहातच बघायला हवा?
जे मी सुरुवातीला म्हटलं तेच मी पुन्हा एकदा म्हणेन की संजय जाधवची फिल्म ही थिएटरमध्ये बघण्याचीच फिल्म असते. त्याची जी काही त्याचं जे काही विजन असतं, त्याची जी काही मेहनत असते आणि तो सगळ्या कलाकारांना ज्या पद्धतीने मोठ्या पडद्यावरती साकार करतो किंवा तो टेक्निकली ज्या पद्धतीने सिनेमा बनवतो किंवा ज्या पद्धतीने शूट करतो, म्हणजे मग संजय जाधवच्या फिल्ममध्ये स्कूटरच काय उडेल, स्लो मोशनमध्ये एंट्रीज काय होतील, सगळं करेक्ट, हे सगळं त्याच्या फिल्ममध्ये हे छोट्या ह्याच्यावर कसं बघायला आवडेल, म्हणजे त्याची मजा तितकी कशी येईल पूर्ण.
हो. तर तुम्ही ते बसलाय शाहरुख स्टाईल, ओढणी झाली. <laughs>
त्यामुळे मला असं वाटतं की संजय जाधवची फिल्म ही थिएटर म्हणजे रादर सगळ्याच Marathi फिल्मच्या थिएटरमध्येच आधी बघाव्यात, कारण तशा तुम्ही बघितल्या तरच प्रोड्युसर अजून जरा कॉन्फिडंट होईल आणि अजून खर्च करून अजून मोठे सिनेमे बनवेल.
अगदीच. बरोबर.
पण तरी मला असं वाटतं आता Ye Re Ye Re Paisa 3 हा सिनेमा याचसाठी थिएटरमध्ये बघावं, कारण तुम्हाला खरी सिनेमाची जर मजा घ्यायची असेल तर ती मोठ्या पडद्यावरच घ्यायला पाहिजे. Ye Re Re Paisa 3.
खूप खूप thank you आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you,
तर 18 जुलैला हा सिनेमा येतो, Ye Re Re Paisa 3, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.
thank you.